हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवावा माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, तर ते व्हिडिओ बनवते मी. बघू शकता माझा चेहरा आज लय खूप सुकल्याने दिसतोय का तर 2-3 दिवस झालं पाऊसच होता, त्याच्यामुळं तब्येत पण बरी नव्हती माझी. तुम्हाला वाटत असेल सारखीच तब्येत बरी नसती, पण खरंच नव्हतं माझी तब्येत बरी. का तर कारण आहे ती तब्येत बरी नसण्याला. का तर पाऊस पडला, आभाळ भरून आलं की मला भाजलेलं आहे, 30% मी भाजली, त्याच्यामुळं जळाली मी. त्याच्यामुळं मला ना हो का ह्या हातालाही बघू शकता, 6 वर्षात एवढंच भरून आले. ते पण ते किती दिवस स्किनची गोळ्या औषधं होती, त्याच्यामुळं टूब 2000च्या 10 दिवसाला मला टूब आणि मेडिसिन लागायची. तुम्ही बघू शकता इतका अजून जास्त खांद्यालाही भाजलेला आहे, मांडीला एक साईड जास्त भाजलेली आहे, पोट मांडी खांदा आहे सगळं भाजलेलं आहे एक साईडच. त्याच्यामुळं माझं अंग लई दुखतं, गुडघा पण दुखतोय, पाय उचला ना. आणि ब्लाऊज म्हणजे सारखं सारखं शिलाई करायला बसण्याचं कारण तीच आहे, मोटर आणण्याचं कारण तीच आहे. का तर मी असं पायाने जर म्हणजे नाही का ब्लाऊज शिवाय बसले ना तर मग पाय एक साईड मला जास्त भाजलेला आहे, त्याच्यामुळं ते अवघडल्यासारखे होती, शिरा आकडत्यात मला 2-3 दिवस मग उठाय बसाय येत नाही. वातावरण जरा आबाळ भरून आलं, आबाळ आलं आणि पाऊस पडला की मला तसंच होतं. आता शनिवारपासून पाऊस होता तर माझी तब्येत खूप बरी नाही. का तर शनिवारी पाऊस होता, काल दिवसभर म्हणजे नाही दिवसभर नव्हता, काल 5-6 वाजल्यापासून पाऊस येत होता, आज 9-10 वाजेपर्यंत पाऊस होता. त्यामुळं खूप म्हणजे तब्येत बरी नाही. आणि आता घट आलेले आहेत, आज 15 तारीख आहे, 22 तारखेला घट आहेत, तर 6 दिवसांनी घट बसणार आहेत. तर माझी तयारी आधीच असती 10-12 दिवस, पण काहीच नाही केलं मी, खरंच नाही केलं मी, सगळं जसं ना तसं आहे. तर मी करणार आहे एक 3-4 म्हणजे 2-3 दिवसांनी करणार आहे. 6 दिवस टाईम आहे, तर मी 2-3 दिवस नाही का, एक दिवस मला पूर्ण घर स्वच्छ करायसाठी लागतं, भितड भिंती ही पुसायसाठी आणि सगळा पसारा बिसारा हे फॅन बिन पुसण्यासाठी. आणि दुसऱ्या दिवशी भांडी आणि फरशी, आणि तिसऱ्या दिवशी मग बिछाना धुवायला लावणार आहे. 2 दिवस बिछाना धुवायचा एक म्हणजे पावसावर आहे डिपेंडेंट, आणि पाण्यावर, पाणी पण दिवसाड सुटते. तर आत्ता 2-3 दिवस झालं पाणी दिवसाड सुटायला लागले. तर बिछाना पण धुयाचा, कॅनल पण आटलेला आहे, मग बिछाना घरीच धुयाचा आहे. मग आधी हा बिछाना धुयाचा, मग नंतर वरचा धुयाचा, मग त्याला 2 दिवस लागतील. हे झुंबर बिंबर हे सगळं वॉश करून काढायचे, म्हणजे 4 दिवस खूप झाले, 3-4 दिवसात होऊन जाईल. तर साड्या वगैरे काही धुणार नाही, का तर माझा दीर एक्सपायर झाला होता 2-3 महिन्यापूर्वी, तर तेव्हाच मी 1 महिन्याने सगळं केलं होतं, 1 महिना झाल्यावर. त्याच्यामुळं मी काय आता ते कपडे ही ड्रेस माझे मुलांचे काय धुणार नाही, का तर हे सगळं वरचे हे पोटमाळे हे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं मी. एक तुम्हाला दाखवते, हे कपाटातलं हे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं मी.
त्याच्यामुळे ह्या वेळेस काय फक्त भांडी घासायच्यात, फरशी धुवून घ्यायची आणि भिंती आपल्या पुसून निरम्याच्या पाण्याने पुसून स्वच्छ करून घ्यायच्या फक्त. आणि किचनपाशी थोडा कलर द्यायचा आहे. बिछाना म्हणजे वर ठेवलेला पण धुयाचा आणि हे पण आता वर ठेवलेला फक्त कंपोर्टमध्ये आपलं बुडवून काढायचं थोडं निरमा टाकून, आणि हे आपलं निरमे हे चांगलं धुवून घ्यायचं झालं मग. आणि माझ्या सासूबाईच्या घरात घट बसवतो आम्ही, तर तिथं आता तिथं काय भांडी जास्त नाहीत, तर भांडी काही नाहीतच, खायापुरतीच आहेत, रोजचीच भांडी आहेत. तर आपलं धुणं सगळं गोदड्या बिदड्या त्या धुवून घ्यायच्या आणि फरशी धुवून घ्यायची. देवघर वगैरे आता मधी सासूबाई होत्या महिनाभर, तर त्या देव वगैरे रोज धुवून स्वच्छ करून घेत होत्या. आता म्हणलं बरं झालं, 6 वर्षातनं पहिल्यांदा त्यांच्या हातनं घटस्थापना होईल, पण तसं काय नाही झालं. देवाच्या मनात असेल तर होऊ शकतं अजून पण, म्हणजे त्या आल्या तर घटस्थापनेला. तर काही चांगल्या राहत होत्या, पण आता सासऱ्यांमुळं त्या गेल्या निघून. आता चांगलं चाललं होतं, राहत वगैरे होत्या, मला पण तेवढाच आधार होता. त्या असल्यावर जरा बरं वाटतं, का तर इथं माझी जाऊबाई पण नाही, सासू पण नाही, त्यामध्ये महिनाभर आलं तर चांगलं वाटत होतं, म्हणजे मला राहायला पण बरं वाटत होतं. काय मागं साडेसाती लागली काय माहिती, माणसांना अजिबात बघवत नाही. आम्ही करून खातोय ती सुद्धा बघवत नाही माणसांना. त्यांच्याकडे येते, लाखाने येते, आम्ही काय म्हणत नाही, पण आम्हाला जी करून खातोय ना ती सुद्धा खाऊ नाही, उपाशी मरावं त्यांना असं वाटतं. आणि खरंच परिस्थिती तशीच चालली, का तर आमच्या घरातली लोक आता दीर परत सासरे उपाशीच मरतात. हां, आता माझी तब्येत बरी नसल्यावर तर माझी मुलं पण उपाशीच राहतात. 2-3 दिवस तर त्यांनी भातच शिजवून खाल्ला, का तर तब्येत बरी नव्हती म्हणून. आज तर कुठेतरी मी उठून बसली. बघू शकता तुम्ही, बाहेरच्या माणसांचं टेन्शन खूप आहे. नातेवाईक आहेत अशी लांबची, त्यांचं टेन्शन आहे. आणि कोणी काय साडेसाती आमच्या घराला केले काय माहिती, जेणेकरून बायका राहू नये आणि पुरुष येडे व्हावे, म्हणजे गडी गडी येडे होऊन बसावं. तर एवढं चांगलं होतं, सासूबाई माझ्या कामाला जात होत्या, परत जावंसं दिराचं चांगलं चाललं होतं, कोणी वाटोळं केलं आणि काय झालं ते कळाना. आणि मी पण त्याच्या अगोदर किती त्यांच्या अगोदरच मी भाजली होती. मी भाजल्यावरच सासूची आणि सासरीची अशी नाही का, त्यानंतर हळूहळू हळूहळू एकेकाचं हे व्हायला सुरुवात झाली वाटोळं. तर मी पण राहती कशी राहती माझ्या जीवाला माहिती आहे, कशी राहते ती माझ्या जीवाला माहिती आहे. मी का तर कोणी काय केलं आहे आमच्या घराला ती माहितीच नाही. ती पण मुलांकडे बघून आपलं राहते, कुठं जाणार ना मी. मध्येच भाऊ एक्सपायर झाला आहे, तर तिकडं तर जाऊच वाटाना. तरी मी गेलती एक महिनाभर.
आणि तब्येत तर अजिबातच बरी नाही माझी. इथं काय आसपास कोण राहत पण नाही, फक्त बाजूला आहेत त्यांचे म्हणजे मिस्टरांचे रिलेटिव्ह, ते राहतात. इकडं तर कोण नाही, सासरेच आहेत फक्त, दुसरे कोणच नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.